संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर छापा मारण्यात आलाय. माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत भाऊ आहेत. सकाळी सहा वाजल्यापासून संजीवराजे नाईक निंबाळकरांची चौकशी सुरू आहे. संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर इन्कम टॅक्स विभागानं छापा मारलाय. इन्कम टॅक्स विभागाचं पथक संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या बंगल्यावर दाखल झालंय. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रकाश यांच्याकडून. प्रकाश, संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरी छापा मारण्यात आलाय, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, आज सकाळपासून सकाळी सहा वाजल्यापासून इन्कम टॅक्सचे अधिकारी संजीव नाईक निंबाळकर यांच्या घरी दाखल झालेले असून संजीव नाईक निंबाळकर हे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू असल्यामुळे संपूर्ण साताऱ्यातील राजकारणामध्ये खळबळ उडालेली आहे. आणि आज सकाळपासून इन्कम टॅक्सचे जे अधिकारी आहेत ते संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरात चौकशी करत आहेत संजीव नाईक निंबाळकरांची. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे अगदी सकाळी सहा वाजल्यापासूनच आता इन्कम टॅक्स ऑफिसर या संपूर्ण घराची तपासणी करता असल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद प्रकाश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.